बाईचा नाद नको रे बाबा! अकोल्यातील प्रतिष्ठित व्यापाऱ्यास 18,75,000चा गंडा. बंटी आणि बबली मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी केले जेरबंद. अकोल्यातील एका व्यापाऱ्यासह ब्लॅकमेल करून लाखो रुपये लुबाडणाऱ्या बंटी आणि बबली या जोडप्यास मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापळा रचून जेरबंद केले. तर या जोडप्यांनी अनेकांना चुना लावल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील खरबढोरे येथील राहणाऱ्या या बंटी बबलीने अकोल्यातील नामक व्यापाऱ्यास आपल्या जाळ्यात अटकवून त्यास ब्लॅकमेल करत 18,74,000 रुपये लुबाडल्याचे समोर आले असून या दोन्ही आरोपींना मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापळा रचून राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या कुरणखेड नजीकच्या टोल नाक्यावर 1 लाख रुपये घेताना रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी बबली हिने अकोल्यातील एका व्यापारी यांना टावर चौक अकोला येथे स्टेट बँक ATM जवळ मला तुमच्याशी बोलायचं आहे असे बोलत फिर्यादी हिचा मोबाईल नंबर घेतला व त्यास वारंवार कॉल करून सांगितले की माझा पती मला चांगला वागवत नाही, मला तुमच्याशी बोलायला आवडते असे म्हणून आरोपी बबलीने फिर्यादी यांच्याशी जवळीक साधत घरी बोलवले असता आरोपीचा पतीने घरात दोघांना पाहून तू माझ्या पत्नीसोबत अश्लील चाळे करत होतास व त्यांचे माझ्याजवळ व्हिडिओ फोटो असून मी तुझ्या घरी व इतरत्र सोशल मीडियावर व्हायरल करून पुढचे बदनामी करेल अशी धमकी देत अकोल्याचा प्रतिष्ठित व्यापारी घनश्याम सोनी यांना 18,74,000 रुपयांनी लुबाडले असले तरी या घटनेवरून रूढच स्पष्ट होते की बाईचा नाद नको रे बाबा हे मात्र एवढंच खरं. फिर्यादीच्या तक्रारीवरून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस निरीक्षक चंदन वानखडे यांनी अप क्रमांक 270/25 अन्वये कलम 308/2, 308/6, 3(5) BNS नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्रतिनिधी श्याम वळसकर, मूर्तिजापूर.
मला सांगा काय नेमकं घटना घडली होती?
माझ्यासोबत त्यांनी ते थोडंसं फसवणूक केली होती यांनी मला बोलवून आणि माझ्यासोबत त्यांनी असं म्हटलं की भाई मला बोलायचं आहे, माझा नवरा चांगला नाही आहे, तो महाराज आहे असं बोलून मला त्यांनी बोलली, ते ATM वर भेटली म्हणून. नंतर मी काही प्रतिसाद दिला नाही, तरी पण त्याचे फोन मेसेज या लागले, तर मी रिप्लाय दिलं त्याला. नंतर त्यांनी मला त्या म्हणलं की ठीक आहे, माझा नवरा नाही आहे तर तुम्ही या, आपण बोलू, असं मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर मी गेलो तर त्या नवऱ्याने आणि बायकोनी संगमत करून मला पकडलं आणि जबरदस्ती माझे फोटो काढून मला ब्लॅकमेलिंग चालू केलं की बाई मी तुम्हाला आता सोडणार नाही, तुम्हाला असं आहे तसं आहे, तुम्ही असं केलं, आमचा पत्नीचा विनयभंग केलं. तर मी त्याला म्हटलं की बाय मी काहीच नाही केलं, बघून घे तुझ्या पत्नीला. त्यांनी बोलवलं मला, मी नाही आलो स्वतः, तरी पण तो ऐकला नाही आणि ते त्याने पैशांची डिमांड चालू करून टाकली. रोज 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 पहिल्यांदा 3 लाख रुपये घेतले, नंतर त्यांनी पैसेचा वारंवार तोंड फोडू लागला. शेवटची मी थाकून हारून मी कंटाळून आत्महत्याची आता विचारच केला होता की आता मी संपलो. पण भगवाननी मला थोडीशी हिंमत दिली आणि लोकांनाही जागृती करायसाठी की बाई असं घाबरून काही हल तर होणार नाही आत्महत्या करून, म्हणून मी अशी हिंमत करून पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार दिली आणि त्यांना अटक केलं.
किती किती रुपये आतापर्यंत त्यांनी उकळले तुमच्याकडे?
हा, 18,74,000 रुपये.
अच्छा, तर नेमकं तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी जिथे कुठे बोलवलं, समजा घरी असेल किंवा इकडे येते, तर त्यावेळेला त्यांनी काही गुंगीचं औषध किंवा काही असं काही?
तेच समजलं नाही काही. त्यांनी त्या मला माझ्या गळ्यात धागा टाकला आणि नंतर मला ते कंकू लावला आणि त्यानंतर मी काय मला काय समजत नाही की त्यांनी मला माझ्यासोबत काय केलं.
कुठल्या कुठल्या गावाला नेलं होतं तुम्हाला?
त्याचं गाव खराब डोरे.